जय मल्हार. खंडोबा भक्तांनो, भक्ताच्या जीवनात सौभाग्य आणि समृद्धी आणणारा देव म्हणजे आपले सदैव जागृत देवस्थान श्री खंडोबा महाराज. आज आपण एक असा मंत्र उच्चारूया ज्याच्या प्रत्येक स्पंदन भक्ताच्या हृदयात नवचैतन्य निर्माण करतो. खंडोबा म्हणजे भक्ताचा रक्षक, संकटाचा सहारक आणि सौभाग्याचा दाता. ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, मनामध्ये अस्वस्थ आहे, संसारात संकट आहे, त्या प्रत्येक भक्ताला हा मंत्र आधार देतो. जेव्हा जेव्हा भक्त प्रामाणिकपणे हाक मारतो तेव्हा खंडोबा देव आपल्या घोड्यावर आरूढ होऊन धावून येतात. हा मंत्र केवळ शब्द नाही, ही भक्तीची ऊर्जा आहे. याच्या जपाने आयुष्यातील दुःख, अडचणी आणि संकट दूर होतात. संसारामध्ये सौख्य नांदते, घरामध्ये आनंद राहतो आणि आयुष्यातील प्रत्येक दुःख दूर होऊन सौभाग्याचा दीप प्रज्वलित होतो. खंडोबा हा फक्त युद्धातील पराक्रमाचा देव नाही, तर तो आहे भक्ताच्या जीवनातील आशेचा किरण. खंडोबा भक्तांनो, हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ वेळात वेळ काढून फक्त 108 वेळा जपा किंवा श्रद्धेने 10 मिनिटे ऐका आणि मग बघा कसे आयुष्यातील संकटाचे ढग नाहीसे होतात आणि आपल्या जीवनात सुख, शांती व सौभाग्य फुलून येते. तर खंडोबा भक्तांनो, खंडोबाचे असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ प्रत्येक खंडोबा भक्तांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये जय मल्हार, जय खंडोबा टाईप करा. चला तर मग डोळे बंद करा, खंडोबा देवाची मूर्ती डोळ्यासमोर आणा, खंडोबाचे प्रेमळ रूप आठवा आणि या मंत्रजपाला सुरुवात करा. ओम श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः. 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 ओम श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ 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 श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः।
ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः। ॐ श्री खंडोबाय सौभाग्यदाय नमः।